नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. मोठी दिलासादायक बातमी, सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात झाली वाढ, डीए खात्यात जमा होणार. दिनांक 27 ऑगस्ट 2024. सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात महागाई भत्ता आता जमा होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. म्हणून मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ, केंद्रीय कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय, सरकार लवकरच करणार शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांची वाढ. चला तर पाहूया स्पष्टीकरण. देशातील सर्व क्षेत्रामध्ये महागाई दिवसेंदिवस वाढत चालली असून या महागाईचा अधिकाधिक परिणाम सर्वसामान्य नागरिकांवर होत आहे. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. जुलै 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांना 3% महागाई भत्ता वाढ. सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जुलै 2024 पासून 3% वाढ लागू होणार आहे. या घोषणेची माहिती सध्या सर्वत्र चर्चेत आहे. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे केंद्रीय मंत्रालयाकडून डीए वाढीची घोषणा करण्यात आली आहे. माहे जून 2024 पर्यंतची ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांची आकडेवारी केंद्रीय कामगार मंत्रालयाकडून जाहीर करण्यात आली आहे आणि या आकडेवारीच्या आधारे आता सरकारी कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबतचा अंतिम आकडेवारी घोषित झाली आहे. म्हणून जुलै महिन्यातील डीए वाढीबाबत जानेवारी ते जुलै महिन्यातील AICPI च्या निर्देशांकाचा विचार करण्यात आला असून शासन निर्णयाच्या संदर्भात वाटचाल सुरू आहे. सन 2024 पासून म्हणजेच जुलै 2024 पासून सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता 50% आता 53% इतका वाढणार असल्याने त्यांचे पगार वाढणार आहेत. त्यामुळे त्यांच्या स्वतःच्या आणि कुटुंबाच्या खर्चाच्या खर्चात देखील बळकटी देणार आहे. कर्मचाऱ्याच्या जीवनस्तरा सुधारण्यास या महागाई भत्त्याच्या वाढीचा परिणाम होणार आहे आणि या वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्याच्या जीवनस्तरात सुधारणा होण्यास मदत होणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात हा निर्णय कर्मचाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. निम्न व मध्यम प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना फायदा. वेतन वाढ हा घटक विशेषतः निम्न आणि मध्यम प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांच्या उत्पन्नाच्या तुलनेत महागाई जास्त आहे. त्यामुळे या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा सर्वाधिक फायदा होणार आहे. महागाई भत्ता वाढीमुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणा होणार असून महागाई भत्ता वाढीच्या काळात डीए वाढीमुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना, जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. त्यांच्या कुटुंबाच्या खर्चाला बळकटी मिळेल, त्यांच्या जीवनस्तरही सुधरेल. वेतन वाढीच्या नुसार वाढलेली डीए रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांना 7व्या वेतन आयोगानुसार मिळत असून या वाढत्या डीए मुळे त्यांचे वेतनमान वाढणार आहे. जुलै 2024 पासून 50% वरून 53% वाढेल. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारा वाढीव महागाई भत्ता हा त्यांच्या कमतरता भरून काढण्यास मदत करेल आणि वाढत्या महागाई भत्त्याच्या काळात हा निर्णय आर्थिक वाढी कल्याणासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणाऱ्या वाढीचा परिणाम स्वाभाविकपणे उद्योग क्षेत्रावर होणार आहे, कारण या वाढीमुळे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी आणि जे बाकींचे कर्मचारी आहेत ज्यांच्या मागण्याची वाढ होण्याची शक्यता आहे त्यांना वाढ होणार आहे. आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपण व्हायरल केला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. आणि आपणास अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण केले. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट घेऊन पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.